गुरुर्ब्रम्हा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश्रुती, सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती श्री नृसिंह सरस्वती, भक्तांची सारथी कृपा सिंधू.
हे बघा, आज आपण आलेलो आहोत गाणगापूरमध्ये आणि इथे तुम्हाला मी पूर्ण इन्फॉर्मेशन देईल, तर व्हिडिओला पहिला स्टार्ट करूया.
भारतीय भूखंडातील कर्नाटकमध्ये स्थित एक असे मंदिर जिथे आजही ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित आणि एकमेव रूप त्रिमूर्ती गुरुदेव दत्त यांचा दुसरा अवतार श्री गुरुदेव नृसिंह सरस्वती यांचा या मंदिरातल्या कणाकणांमध्ये वास आहे. एक असे मंदिर जिथे गुरुदेव त्रिमूर्ती दत्त यांनी स्वतः नृसिंह सरस्वती रूपे 23 वर्ष जनकल्याणासाठी वास्तव्य केले. आजही त्यांच्या निर्गुण पादुका मंदिराच्या गाभाऱ्यात जनकल्याणासाठी तत्पर आहेत. असे म्हणतात या मंदिरात जाता येणे, या मंदिराला पाहणे, या मंदिराविषयी माहिती मिळविणे अतिशय भाग्याचे आहे. विश्वास ठेवा, सर्वांच्या नशिबात हे भाग्य नाही. आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला, तुम्ही यावर क्लिक केले आणि अजूनही तो पाहताय म्हणजे नक्कीच कुठेतरी तुमच्या कष्टाच्या काळाचा अंत होऊन भाग्योदयास सुरुवात झाली आहे. या मंदिरात सर्वप्रथम मला अन्नदानाचे भाग्य लाभले. गुरुदेव त्रिमूर्ती दत्त यांच्या कुठल्याही छायाचित्रामध्ये अथवा चित्रकलेमध्ये एक गाई आणि चार श्वान यांना आवर्जून दाखविले जाते. गाई ही भूमिमातेचे प्रतीक आहे आणि चार श्वान चार वेदांना दर्शवतात. म्हणूनच सर्वसामान्याप्रमाणे इथे माझ्या हरीला देखील अगदी गाभाऱ्यापर्यंत दर्शनास परवानगी होती. किंबहुना हरी माझ्या आयुष्यात आल्यानंतरच मला दत्तांचे दुसरे अवतार नृसिंह सरस्वती आणि तिसरे अवतार श्री स्वामी समर्थ यांच्या मूळ स्थानावर जाता आले.
सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दु।
पुत्ररूपे मला हरी भेटला आहे, हे खरोखरच माझे भाग्य आहे. या मंदिरात आलेल्या सर्व भक्तांच्या समस्या दूर होण्यास सुरुवात होती. कितीही भयानक नकारात्मक ऊर्जा, कितीही जुनी व्याधी, जन्मोजन्मांचे पाप इथे दर्शन मात्रे नष्ट होतात. मन स्वच्छ निर्मळ ठेवा, कुठलीही इच्छा ठेवू नका. श्री गुरूंना सर्व माहीत आहे. जी तुमच्यासाठी योग्य आहे त्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनात घडण्याची सुरुवात होईलच.
तिथून पुढे मी निघाले शिवलिंग अभिषेक करण्यासाठी.
आवाह हात लावायला.
अच्छा.
पादयोः आचमनीयं समर्पयामि. फलापकर्षण च धन्याय च नमः यक्षाय च प्रभामे भद्रं च मे श्रेयश्च मे वत्सश्च मे यशश्च मे ऋतुकालोद्भव नानाविध परिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि. हनुमाता सर्वनिगमयोग समाध मंगलार्तिकदीपं समर्पयामि. केसावरती का
खूप शांत, थंड.
म्हणजे तुम्हाला एक सांगतो, शास्त्रात.
अभिषेक झाल्यानंतर पुढे आम्ही निघालो त्या ठिकाणी जिथे नृसिंह सरस्वतींनी चमत्कार केलेला आहे. भक्त हो, आपल्याला माहीत आहे कुष्ठरोग कधीही बरा होत नाही. विज्ञान इतके पुढे गेले असूनही कुष्ठरोगाला आजही औषध नाही. परंतु कुष्ठरोगग्रस्ताने एक नरहरी नावाचा तरुण श्री गुरूंकडे व्याधीमुक्त होणे हेतू आला. तेव्हा श्री गुरूंनी नरहरीला 4 वर्ष मंदिरात पडून असलेली औदुंबराची शुष्क काठी दिली व भीमा तीरावर जमिनीत रोवून शेजारच्या पिंपळाची पूजा करून या शुष्क काठीला 2 कळशा पाणी दिवसातून 3 वेळा घालण्यास सांगितले. नरहरी असे 7 दिवस न खाता पिता निर्धाराने केले. हे श्री गुरूंना कळताच स्वतः संगमावर जाऊन आपल्या कमंडलामधले जल त्यांनी या शुष्क काठीवर अर्पण केले. त्या क्षणी या शुष्क काठीला पालवी फुटली आणि नरहरीचा कुष्ठरोग बरा झाला. फ्रेंड्स, हीच ती शुष्क काठी आज औदुंबराचे मोठे वृक्ष झाले आहे. हे स्थान मूळ मंदिरापासून साधारण 2 किलोमीटरवर आहे. या वृक्षाला गोलाकार करून सर्व भक्त गुरुचरित्र पारायण करत असतात. त्यासाठी अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. यासाठी लागणारे सर्व साहित्य व राहण्यासाठी भक्तनिवास शेजारीच उपलब्ध आहे. आणि शेवटी मी त्या पिंपळाच्या झाडाला धागा बांधला, ज्याची पूजा करूनच नरहरी नित्यनियमाने शुष्क काठीस पाणी घालत असे.
गुरुविण नाही नर नारायण, गुरुचरिताचे कर पारायण.
पुढे आम्ही गेलो संगमवर.
फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत त्रिवेणी संगम येथे. तर आपण पहिलं संगमाचं दर्शन घेऊ.
पुढे मी संगमावर गेले, जिथे श्रीफळ आणि दिवा मी नदीमध्ये अर्पण केला. तर मित्रांनो, नरहरीसारखेच अजून खूप सारे चमत्कार गाणगापूरवासियांनी त्यावेळी पाहिले आणि अनुभवले व कथितही केले. आजवर जरी तुम्ही कधीही देवपूजन केले नसेल, परंतु मन स्वच्छ निर्मळ असेल, सर्वांविषयी आदराची भावना असेल, कधीही कोणाचं वाईट केलं नसेल, तर नक्कीच तुम्हाला श्री गुरु स्वतः बोलवतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव नृसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. याच्या अगोदर मी श्री स्वामी समर्थ आणि पंढरपूर असे 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर ते पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा, कारण त्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि हो, तुमच्या फ्रेंड्सला फॉरवर्ड देखील करा. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.